नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण मस्त अशी छान रेसिपी बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. व्हिडिओला प्लीज लाईक पण करा आणि कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर आपल्या ज्या रोजच्या रेसिपी बनवल्या जातात, म्हणजे आपल्या घरातल्या साहित्य असतं त्याच्यातच मी रेसिपी बनवते आणि मी जेवणासाठी ज्या रेसिपी बनवते त्याच तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मस्त आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. त्यानंतर इथे दोन मी उभे कांदे उभा चिरून घेतलेला आहे मी कांदा. तर तुम्हाला बारीक चिरायचं असेल बारीक पण चिरू शकता तुम्ही. तर मी उभा पातळ कांदा चिरून घेतलेला आहे. मीठ टाकलेलं आहे. कांदा मस्त असा आपला परतून झालेला आहे. त्यानंतर दोन मोठे टोमॅटो घेतलेले, खूप बारीक नाही चिरायचे, थोडेसे जाडसर ठेवलेले आहेत, ते पण चिरून मी टाकून घेतलेले. दोन टोमॅटो टाकलेले. कांदा टोमॅटोचं याच्यामध्ये काही प्रमाण नाही, तुम्हाला हवे तेवढं टाकू शकता तुम्ही. तर याने काय होतं, आपल्या रेसिपीला मस्त अशी टेस्ट येते. आणि हा मसाला टाकला मी, हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीरचा वापर करायचा याच्यामध्ये. या रेसिपीमध्ये कोथिंबीरने आपल्या या रेसिपीला मस्त अशी भन्नाट चव येते मैत्रिणींनो. तर आपण हे वाटलेला मसाला आहे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिरं आणि कोथिंबीर हे सगळे कच्चे आहेत. आपल्याला या सगळ्या तर ह्या वस्तू आपल्याला सगळ्या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये सोयाबीन टाकलेलं आहे. सोयाबीन गरम पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेलं, 15 ते 20 मिनटं गरम पाणी करून त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या, मस्त सोक होतात. त्यानंतर आपल्याला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये जो फेस असतो तो पूर्ण निघून गेला पाहिजे मैत्रिणी, इतपत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि या मसाल्यामध्ये सोयाबीन आपल्याला मस्त सोयाबीन मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. 1 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि पूर्ण मसाला हा सोयाबीनला लागला गेला पाहिजे इतपत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक साईडला मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो पण स्वच्छ धुवून पाणी निथरून मी 1 ते 2 मिनटासाठी ठेवलेला आहे. तर इथे बघा, सोयाबीन टाकून मस्त असे सोयाबीनला सगळा आपला मसाला लागलेला आहे. आता मी तांदूळ टाकून घेते मैत्रिणींनो. आणि ही रेसिपी जर तुम्ही म्हणजे हा राईस जर तुम्ही खाल्ला ना, अगदी तुम्ही बिर्याणी खाल्ल्यासारखं तुम्हाला वाटणार. नक्की करून बघा तुम्ही. या मसाल्यामध्ये तुम्ही पुदिना पण वाटू शकता. माझ्याकडे पुदिना नव्हता म्हणून पुदिना घेतला नव्हता. आणि याच्यामध्ये दह्याचा पण वापर करू शकता. आपण जेव्हा मसाला भाजलेला आहे हिरवी मिरची याचा सोयाबीन टाकून घेतले. त्यावेळेस तुम्ही तिथे दही आणि पुदिना पण वाटून टाकू शकता. नक्की ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करून बघा. मैत्रिणींनो, माझा घसा खूप खराब आहे, खूप खोकला येतो, त्याच्यामुळे मी रेसिपी बोलून टाकत नाही. खूप मध्ये मध्ये खोकला येतो. पण भरपूर मैत्रिणी कॉमेंट करतात की तुम्ही रेसिपी अशाच टाकतात, त्याच्यामुळे काय टाकलं ते कळत नाही, म्हणून मी बोलून कसं तरी बोलून व्हिडिओ टाकते आहे. तर नक्की मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. जे बिर्याणी खात नाहीत, चिकन म्हणजे खातच नाही चिकन मटन, त्यांच्यासाठी एकदम टेस्ट सेम तशीच लागते. तर इथे तुम्ही भारीवाला तांदूळ वापरू शकता, बिर्याणीला वापरतो तो, तर मी तोच तांदूळ वापरलेला आहे. इतकी खूप छान लागते, मी परत परत सांगते तुम्हाला, खूप मस्त लागते. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर इथे बघा, मी तांदूळ टाकून तेलामध्ये, सोयाबीनमध्ये, मसाल्यामध्ये तांदूळ परतून घेतलेले आहेत आणि गरम पाणी टाकायचं आहे. उकळी येऊन द्यायची आपल्याला. 5 ते 6 मिनटं कमी गॅसवर आपल्याला झाकण ठेवून मस्त असं शिजून घ्यायची आहे. शिजून घ्यायची आहेत आपल्याला आणि खूप छान लागते मैत्रिणींनो. जे बिर्याणी म्हणजे बिर्याणी चिकन हे प्रकार खात नसेल त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे, नक्की करून बघा. मुलांना तर भयंकर आवडतं. आमच्या आठवड्यातून ही सोया बिर्याणी नक्कीच असते. तर कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ, ही रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला एक कॉमेंट करून सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला कोणत्या बघायला आवडतील ते पण मला कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला प्लीज विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कॉमेंट करत जा मैत्रिणींनो. आणि खरंच म्हणजे तुम्ही खरंच खूप छान सपोर्ट पण करतायत आत्ता मला, कारण मध्ये यूट्यूब बंद केलेलं, आता एक महिना झाला मी चालू केलेलं आहे व्हिडिओ परत, म्हणजे चॅनल माझं चालू केलेलं आहे मी. तर खूप छान मैत्रिणींनो, खरंच खूप छान आपण बोलतो पण खूप छान सपोर्ट करताय तुम्ही मला आणि खूप छान वाटतं, व्हिडिओला छान व्ह्यूज पण येत आहेत माझं, तर खूप छान वाटतं आहे. आता आपल्याला बघा उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर 1-2 मिनटासाठी उकळून द्यायचं, फुल गॅसवर उकळी येऊन द्यायची, नंतर कमी गॅस करायचा. नंतर कमी गॅस करून झाकण ठेवून मैत्रिणींना आपल्याला मस्त असं शिजून घ्यायचं आहे कमी गॅसवर. नंतर तूप टाकायचं, एकदम भन्नाट लागतो. नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय मैत्रिणींनो.